सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी बिनशस्त पाठिंबा जाहीर केला आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा जाहीर करणं म्हणजे हिंदुत्वाला भक्कम करणं आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देणं म्हणजे हिंदू राष्ट्राला भक्कम करणं आणि सगळे भगवाधारी एकत्र येऊन या राष्ट्राला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी अगर भक्कम करत असतील त्यासाठी आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा मनापासून मी आभार मानतो आणि हा बिनशर्त पाठिंबा ऐकल्यानंतर काल कलानगरमध्ये बर्नॉलचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित झाला असेल कदाचित कलानगरमध्ये बर्नॉलचा तुतवडा जाणवला असेल एवढा बर्नॉलचा वापर झाला असेल आणि म्हणूनच आज सकाळी उद्धव ठाकरेंचा कामगार ह्याला किती जळजळ होत होती किती मिरच्या लागल्या होत्या हे सरळ चेहऱ्यावर दिसत होत दोन हजार एकोणीस आणि चौदाला दोन हजार चौदाला स्वतः जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा देऊन स्वतःचे अठरा खासदार निवडून आणले विधानसभेमध्ये आमदार निवडून आणले तेव्हा यांना स्वतःबद्दल काही वाटलं नाही तेव्हा यांना स्वतःचा पक्ष हा नमो सेना झालाय असं वाटलं नाही पण काल आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर संजय राजाव राऊत म्हणतो की हा नमो महाराष्ट्र नमो निर्माण पक्ष झालेला आहे मग तुमची उभाटा ही सिल्वर रोग सेना झाली आहे असं म्हणायचं का कारण त्या सिल्वर आदेशा आदेशाशिवाय तुमचं पान पण हलत नाही आणि पाडगावकरांची कविता म्हणत असताना तुमचं आमचं सेम असत आणि त्याला सेम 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 म्हणणं याच्या तुम्ही सत्तेसाठी हिंदुत्वाचा तु गेम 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 केला असं तर चालेल का म्हणून स्वतः मोदीजींचे गुणगान राहिले देशहितासाठी मोदींबरोबर चौदाने एकोणीस ला उभे राहिले हे बरोबर आणि दुसऱ्यांनी अगर आदरणीय मोदी साहेबांना देश हितासाठी पाठिंबा दिला तर मोठ्या बायपण बरोबर करत बसायची ही आता संजय राजाराम ही घालण्याची जुनी सवय झालेली आहे बोला <coughs> गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे जे खोक्याचे एक राजकारण सुरू आहे त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शहा असे संजय राऊत खोक्यांची लूट कंटेनर घडून खोक्यांची लूट कोण करताय आणि खोक्यांची लूट करणारा सर्वात मोठा ऋटालू हा कलानगर मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो ज्याला खोक्यांची भाषा सोडून त्याला काहीच कळत नाही त्याने दुसऱ्यांना खोक्याच्या बद्दल आरोप करणं हा फार मोठा जोक आणि विनोद आहे संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या मालकाच्या मातोश्रीच्या जमिनीच्या खालची किती खोके ठेवले काही टाईल बाजूला करून बघावेत खालची किती खोके ठेवलेले आहेत आणि मग आदरणीय मोदी साहेबांवर आणि भारतीय जनता पक्षावर खोक्यांचा आरोप करा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला पक्ष महाराष्ट्राच्या दुश्मनांना पाठिंबा देतोय त्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असं मनसेचं पावसाने मराठी माणसाच्या हितासाठी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निर्माण केलेली आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसेना ही कधी मुल्ला सेना झाली दारी पुरवणाऱ्याची सेना झाली एकनाथ शिंदे साहेबांनी अगदी साबूद ठेवली नसती तर या संजय राजाराम राऊतच्या मालकाने त्याचं धर्मांतर करून त्याची मुल्ला सेना कधीच करून टाकली आम्ही स्वतःसाठी कधीही भाजपसोबत राहिलो नाही असं संजय राऊत म्हणतात स्वार्थासाठी भाजप बरोबर राहिले नसते तर मग मातोश्री दोनच्या परवानग्या कशा मिळाल्या एवढे आमदार कसे निवडून आणले बाळासाहेबांच्या नावाने तयार केलेलं स्मारकाच्या तयार केलेलं ट्रस्टच्या नावाने जुना महापौर बंगला कसा खायला मिळाला असता डिक्शनरीमध्ये स्वार्थाचं खरं नाव हे उद्धव ठाकरे आहे म्हणून त्यांनी स्वार्थ स्वार्थपणाने कसं जगावं हे कोणाला आदर्श घ्यायचं असेल तर उद्धव ठाकरेंचं था आयुष्य बघावं कारण का उद्धव ठाकरेंनी स्वतःचा स्वार्थ नसेल तर स्वतःच्या भावाला पण त्याला तिने किंमत दिलेलं नाही आहे सत्य म्हणून हेनी भारतीय जनता पक्ष आणि स्वार्थ हे शब्द या उद्धव ठाकरेच्या त्या कामगारांनी तोंडातून कधीच काढू नये ठाकरे हे असं नाव आहे त्यांना कोणी झुकू शकत नाही उद्धव ठाकरेंना झुकवण्याचा प्रयत्न झाला पण ते झुकले नाही आम्ही सगळे शिले शिलेदार आहोत उद्धव ठाकरे किती झुकले आणि किती वाकले महाविकास आघाडीच्या काळात हे त्यांच्या गळ्यातला पट्टा बघितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळलं सकाळी जोपर्यंत दहा जंप करून फोन यायचे नाही हे सकाळचा नाश्ता पण करायचे नाही डाडीविषयी पण करायचे नाही म्हणून झुकण्यामध्ये पीएचडी हे उद्धव ठाकरेंनी किती केलेली हे मानेच्या के पट्ट्यावरूनच कळलं कारण का दहा झसपटचे तलवे चाटत चाटतच मान वाकली आणि इतकी वाकली की जेवढी दसलोक मध्ये जाऊन सर्जरी करायला लागली ला ला। सर दिल्लीमध्ये कायदा पायदळी तुडवला जातोय आणि केजरीवालांना लॉकअपमध्ये टाकून आता पुन्हा एकदा सरकार बरखास्त करण्याची मागणी भाजपकडून केली जाते याच्यावर संजय राऊत म्हणतात की, की देशातील जनता हे पाहते आणि याचं योग्य उत्तर देईल दिल्ली हायकोर्ट या विधू असलेल्या संजय राजाराम राऊतनी वाचावं हो। हा कुठल्या अँगलनी संपादक कोणाला वाटतो हा कुठल्याही वृत्तपत्र कार्यालयामध्ये कारकून बनण्याचे पण लायकीचं नाही काल दिल्ली हायकोर्टनी सरळ स्पष्ट त्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे ते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांबद्दलच्या संबंधित असलेले सगळे पुरावे हे ईडीनी जमा झालेले हे खरे आहेत त्यांनी त्या दारू घोटाळ्यामध्ये लिकर स्कॅममध्ये त्यांच्या शंभर टक्के हात आणि इन्व्हॉल्वमेंट दिसत आणि याच आधारे भारतीय जनता पक्ष दिल्लीनी आज सकाळी सरकार बरखास्तची मागणी केलेली आहे काल ईडीच्या कारवाईवर हायकोर्टनी शिक्कामोर्तब केलेलं आहे कोर्टाने केलेलं आहे भारतीय जनता पक्षाने केलेलं नाहीये म्हणून या संजय राजारामराव नावाच्या बावलटाला रा सांगित थोडं काहीतरी सकाळी बसून जजमेंट वाचण्याची सवय कर आणि मग आपण थोडं करत मुंबईमधील सीट विनोद घोसाळकर यांना जाहीर केली होती मात्र चर्चा करून आता ती सीट काँग्रेसकडे जाते मात्र विनोद घोसाळकर यांनी आपण पूर्णत सपोर्ट पाठिंबा देणार असं देखील म्हटलं आता दुसऱ्या लोकांना नमुनिर्माण सेना बोलण्याच्या अगोदर ह्यांची उबाटा नावाची उद्धव गांधी सेना आहे हे यांना कधीच कळलेलं नाही काँग्रेसच्या समोर हे लोक किती शास्त्रांग नमस्कार करतात किती नाक रगडवतात ह्याचं उत्तर उत्तम उदाहरण आहे उत्तर मुंबईचे म्हणून अशी असंख्य उदाहरण आहेत जे समोर हळूहळू दिसतील की हा पूर्ण धर्मांतर होऊन पूर्ण गांधीमय झालेला आहे मातोश्री